जय मल्हार. माडग्याळ मेंढीच्या GI मानांकनाचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणि देशात चर्चेला आलेला आहे. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला असेल की GI मानांकन म्हणजे नेमकं आहे तरी काय? त्यामुळे आज आपण पाहणार आहोत GI मानांकनावरचा हा एक विशेष वृत्तांत.
माडग्याळ मेंढीच्या GI मानांकनाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे हा प्रश्न वारंवार चर्चेला येत असतो. आत्ताही नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार गोपीचंद पडळकर यांनी हा प्रश्न उपस्थित केल्यामुळे तो पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. त्यामुळे पाहूयात GI मानांकन म्हणजे नेमकं काय?
एखाद्या वस्तूला, पदार्थाला किंवा उत्पादनाला GI मानांकन द्यायचे झाल्यास त्याच्यावरती इतिहासाच्या अंगानं, भूगोलाच्या अंगानं आणि शास्त्रीय अंगानं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती संशोधन करावं लागतं.
ज्याप्रमाणे साडीच्या हजारो प्रकारात कोणती साडी चांगली तर बनारसी साडी, कळसूत्री बाहुल्यांचा खेळ म्हटलं की राजस्थान, शाल हवी तर ती काश्मीरी पश्मिनाच आणि रसगुल्ला म्हटलं की बंगालचाच. कारण या सगळ्या गोष्टी त्या त्या ठिकाणच्या अनोख्या आहेत, अप्रतिम आहेत आणि त्या तिथेच सर्वोत्तम मिळतात असं आपण लोकांच्या चर्चामधून, सिनेमामधून आणि फिरायला गेलं की त्या त्या ठिकाणच्या दुकानदारांकडून ऐकत असतो. पण त्या त्या भागातला अधिकृत माल खरंच कोणता, त्याचा दर्जा कसा निश्चित करायचा, यासाठी फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये त्या त्या ठिकाणची खास भौगोलिक ओळख निश्चित करून त्या संबंधित वस्तूला, उत्पादनाला, पदार्थाला अथवा एखाद्या गोष्टीला एक सर्टिफिकेट देण्याचं काम संबंधित सरकार करत असतात आणि या सर्टिफिकेटलाच GI tag अर्थात जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग असे म्हणतात. भारत सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या Department for Promotion of Industry and Internal ट्रेडतर्फे हे GI tag भारतातील वेगवेगळ्या भागातल्या खाद्यपदार्थांना, हस्तकलांना, टेक्स्टाईल उत्पादनांना, कृषी उत्पादनांना किंवा संबंधित गोष्टींना ज्या विक्रीसाठी उपलब्ध असतात त्यांना दिले जातात. मात्र त्यासाठी एक अर्ज सरकारकडे करावा लागतो. त्या अर्जात ती वस्तू, तिचं नेमकं मूळ ठिकाण, इतिहासातील पुरावे अशी माहितीही द्यावी लागते. तिची शहानिशा केल्यानंतरच चेन्नई स्थित GI registry त्या गोष्टीला हा टॅग देत असते.
पण हे करण्याची गरज काय, असा आता अनेकांना प्रश्न पडला असेल. तर त्याचे उत्तर असे आहे की कोणतीही एखादी कंपनी एखाद्या नवीन तंत्रज्ञानाचा शोध लावल्यानंतर त्याचे पेटंट मिळवते, हे देखील अगदी तसंच आहे. एका उदाहरणाने आपण या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात किंवा हा विषय आपण समजून घेऊयात. भारतामध्ये GI tag मिळवणारी पहिली गोष्ट होती ती म्हणजे दार्जिलिंग टी. हा शब्द आणि याचा लोगो या दोन्ही गोष्टी पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगच्याच आहेत असं सरकारने 2004 साली जाहीर केलं आहे. त्यामुळे याचा अर्थ असा होतो की दार्जिलिंग टी या नावाने आसाम, केरळ किंवा इतर कुठेही पिकवलेला चहा कोणीही विकू शकत नाही आणि जर तसं करताना कोणी आढळलं तर ते Geographical Indications of Goods Registration and Protection Act 1999चं उल्लंघन ठरू शकतं आणि यासाठी 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि 2 लाखांपर्यंतचा दंड ठोठावला जाऊ शकतो. यामुळे होतं काय, तर संबंधित शेतकऱ्यांना, उत्पादकांना त्यांच्या मालाच्या ब्रँडिंगसाठी, मार्केटिंगसाठी मदत मिळू शकते. भारत हा जागतिक व्यापार संघटना अर्थात WTOचा सदस्य आहे. त्यामुळे भारत सरकारकडून GI tag मिळालेली एखादी वस्तू एका विशिष्ट ठिकाणची आहे हे परदेशातही हक्काने सांगितले जाऊ शकते. नुकतेच युरोपियन कमिशननेही हिमाचल प्रदेशातल्या कांगडा टीला GI tag दिला आहे. म्हणजे तिथल्या बाजारातही आता याच टॅगने हा चहा विकला जाऊ शकतो. एवढेच नव्हे तर काही परदेशी वस्तू आणि खाद्यपदार्थांना भारताच्या GI रजिस्ट्रेशनने स्थान दिले आहे, जसे की मेक्सिकोमधील टकीला आणि फ्रान्सचे शॅम्पेन. विशेष म्हणजे आजवर महाराष्ट्रातल्या 30हून जास्त वस्तूंना GI tag मिळाला आहे. त्यामध्ये सोलापुरी चादर, सोलापुरी टेरी टॉवेल, पुणेरी पगडी, नाशिकची व्हॅली वाईन, पैठणी साडी, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी, नाशिकची द्राक्ष, वारलीची चित्रकला, कोल्हापूरचा गूळ, नागपूरची संत्री, आजऱ्याचा घनसाळ हा तांदूळ, मंगळवेढ्याची ज्वारी, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे कोकम, वाघ्या घेवडा, नवापूरची तुरडाळ, वेंगुर्ल्याचा काजू, लासलगावचा कांदा, सांगलीचा मनुका, बीडचे सीताफळ, जालन्याचे गोड संत्री, वायगावचे हळद, पुरंदरचे अंजीर, जळगावचं भरताचं वांगं, सोलापुरी डाळिंब, भिवापुरी मिरची, आंबेमोहर तांदूळ, डहाणूचे चिकू, जळगावची केळी, मराठवाड्यातला केसर आंबा, करवती काठच्या साड्या आणि कापड, हापूस आंबा, सांगलीची हळद, कोल्हापुरी चप्पल आणि अलिबागचा पांढरा कांदा अशा वेगळ्या वस्तूंचा त्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे भौगोलिक चिन्हांकन जीआय म्हणजे काय हे जर थोडक्यात सांगायचं झालं तर हे एक मानांकन आहे आणि हे मानांकन त्या विशिष्ट परिसरातील मूळ कृषीविषयक, नैसर्गिक किंवा उत्पादित माल ओळखण्यासाठी वापरले जाते. त्यामुळे संबंधित मालाचा उगम त्या विशिष्ट प्रदेशातीलच आहे हे सिद्ध होते. तसेच जीआय मानांकन हे एखादी वस्तू, पदार्थ किंवा उत्पादन हे खास दर्जाचे किंवा एकमेवाद्वितीय असल्याची एक प्रकारची पोहोच पावती असते.
कोणत्याही गोष्टीला, उत्पादनाला अथवा पदार्थाला जिओग्राफिकल इंडिकेशन किंवा भौगोलिक मानांकन द्यायचे झाले तर त्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणावरती संशोधन करावं लागतं आणि संशोधन करत असताना त्या संबंधित प्रदेशाचा, तिथल्या इतिहासाचा आणि भूगोलाचा देखील अभ्यास केला जातो.
त्यामुळे पाहूयात आता जीआय नोंदणीचे नेमके फायदे काय आहेत. तर जीआय मानांकनामुळे मान्यता प्राप्त उत्पादनांना कायदेशीर संरक्षण मिळते. तसेच जीआय मानांकन प्राप्त उत्पादनाच्या नोंदणीकृत उत्पादकांशिवाय होणाऱ्या जीआय मानांकनाच्या अनधिकृत वापरावरती पायबंद घालता येतो. तसेच जीआय मानांकन प्राप्त उत्पादनांच्या निर्यातीला कायदेशीर संरक्षणाखाली चालना मिळते. त्याशिवाय जीआय मानांकनामुळे उत्पादकांच्या आर्थिक समृद्धीला चालना मिळते. तसेच जीआय मानांकनामुळे जागतिक व्यापार संघटनेच्या इतर सदस्य देशामध्ये कायदेशीर संरक्षण मिळवण्यासही यामुळे मदत होते. अर्थातच प्रादेशिक वस्तूला किंवा संबंधित भागातील वस्तूला जागतिक स्तरावरती एक वेगळी ओळख प्राप्त होते. आता काही जणांना प्रश्न पडला असेल की जीआय नोंदणीकरण करणे सक्तीचे आहे का? तर त्याचे उत्तर असे आहे की जीआय नोंदणीकरण करणे सक्तीचे नाही, मात्र नोंदणी केल्यामुळे कायदेशीर उल्लंघनाच्या वेळी कारवाई करण्यासाठी अधिक चांगले कायदेशीर संरक्षण प्राप्त होते. तसेच नोंदणीकृत जीआय वापराचे सर्व अधिकार अधिकृत वापरकर्त्यालाच असतात. त्यामुळे जीआय मानांकन हे आपल्यासाठी अतिशय गरजेचं असतं. विशेष म्हणजे जीआय हा ट्रेडमार्कहून म्हणजेच व्यापार चिन्हाहून भिन्न असतो, कारण ट्रेडमार्क म्हणजेच व्यापार चिन्ह हे व्यापारासंदर्भात वापरले जाणारे चिन्ह आहे. हे चिन्हांकन एका उद्योगाचा माल किंवा त्याची सेवा यांना इतर उद्योगांपासून वेगळे बनवते. मात्र जीआयचा वापर विशिष्ट भौगोलिक परिसरातील खास गुणधर्म असलेला माल ओळखण्यासाठी केला जात असल्याने त्याचा फायदा अनेकांना होतो. तशाच पद्धतीनं माडग्याळी मेंढीला जीआय मानांकन मिळाल्यास या जीआय मानांकनाचा लाभ संबंधित भागातल्या मेंढपाळांना निश्चितपणे होणार आहे. त्यामुळं माडग्याळी मेंढीसाठी जीआय मानांकन हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. किंबहुना जीआय मानांकन मिळाल्यास माडग्याळी मेंढी उद्योगधंद्याला एका अर्थानं चालना मिळणार आहे, तिथल्या व्यवसायाला नवसंजीवनी मिळणार आहे. म्हणून सर्वांचे लक्ष आता माडग्याळ मेंढीला जीआय मानांकन कधी मिळणार याकडे लागून राहिलेलं आहे.
जीआय मानांकन मिळाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा फायदा होतो तो म्हणजे भेसळ पूर्णपणे बंद होते. त्याचबरोबर ते नाव अन्य व्यक्तींना किंवा अन्य कंपन्यांना आपली उत्पादनं तयार करत असताना वापरता येत नाही. याचा अर्थ माडग्याळी मेंढीवरती माडग्याळचा म्हणजेच जत तालुक्याचा शिक्का बसण्यासाठी हे जीआय मानांकन अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे काय होईल तर या नावानं महाराष्ट्रात, देशात किंवा जगात अन्य कुठेही भेसळ होणार नाही किंवा हे नाव वापरलं जाणार नाही. परिणामी जत तालुक्याच्या शिरपेचामध्ये आणखीन एक मानाचा तुरा रोवला जाईल. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.